ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपल्यासमोर प्रगती, तारुण्याचं शाश्वत रहस्य यातून काही उतारे आहेत आणि यात एक काय म्हणू धक्कादायक विचार आहे.
हो, नक्कीच.
की आपलं खरं वय कॅलेंडर नाही ठरवत, तर आपली शिकण्याची, बदलण्याची इच्छा ठरवते.
बरोबर. म्हणजे असं की काही तरुण लोक मनाने म्हातारे असतात.
आणि काही वृद्ध लोक अगदी उत्साहाने तरुण.
हो, तर आज आपण याच उतार्यांमधून तारुण्य आणि वृद्धत्वाचं हे जे वेगळं स्वरूप आहे ना, ते समजून घेऊया.
चला तर मग.
जरा खोलवर जाऊया यात.
अगदी.
तर या उतार्यांचा जो गाभा आहे तो हाच की खरं म्हातारपण म्हणजे फक्त वय वाढणं नाहीये. ते आहे विकसित होण्याची आणि प्रगती करण्याची अक्षमता.
अक्षमता म्हणजे असं बघा, ज्या क्षणी आपण थांबतो, स्वतःमध्ये बदल करणं, काहीतरी नवीन शिकणं, स्वतःला सुधारणं, हे जेव्हा थांबतं ना, तेव्हाच खरं म्हातारपण सुरू होतं. याला विघटनाच्या दिशेने प्रवास असं म्हणतोय. बापरे, विघटन म्हणजे एका अर्थी आपण आतून संपायला लागतो.
अगदी. मानसिक आणि आत्मिक पातळीवरचा हा ऱ्हास आहे. शरीर ठीकठाक असलं तरी फरक पडत नाही.
हे किती विरोधाभासी आहे. तरुण असून म्हातारं आणि वयस्कर असून तरुण, हे कसं होतं नक्की? अशी काही तरुण माणसं असतात की जी वृद्ध असतात.
आणि असे काही वृद्ध असतात की जे तरुण असतात.
यातच खरी गंमत आहे असं वाटतंय मला.
नक्कीच. आणि याचंच उत्तर म्हणजे शाश्वत तारुण्याचं रहस्य. आपल्या आत प्रगतीची आणि रूपांतरणाची ज्वाला सतत तेवत ठेवायला हवी.
प्रगतीची ज्वाला म्हणजे सतत काहीतरी नवीन.
हो. त्याचा अर्थ असा की पुढे जाण्यासाठी आपल्याकडे जे आहे, जे मिळवलं आहे, त्याचा त्याग करायची तयारी ठेवणं.
हे तर अवघड आहे.
आहेच, पण गरजेचं आहे. सतत नवीन गोष्टी शिकायला, स्वतःला बदलायला, अधिक चांगलं बनायला नेहमी तयार असणं.
पण हे म्हणजे प्रत्यक्षात आणणं किती कठीण असेल नाही? आपण जे मिळवलेलं असतं त्यात समाधान मानून थांबतो की नाही अनेकदा.
बरोबर. भूतकाळातल्या यशात रमून जातो.
हो. आणि उतार्यात तर काय म्हटलंय, ध्येयाप्रत पोचलो आहोत, आता काही करायचे उरले नाही, अशी भावना येणं
म्हणजे निम्म्याहून अधिक गोवऱ्या स्मशानात पोहोचल्यासारखं आहे.
किती म्हणजे किती गंभीर इशारा आहे हा.
हो, या समाधानी अवस्थेला, या स्थिरतेला जर्जरता आणि मृत्यू म्हणतोय.
मृत्यू फक्त शारीरिक नाही.
अजिबात नाही, हा मानसिक आणि आत्मिक मृत्यू आहे. जेव्हा आपण शिकणं थांबवतो, आव्हानं स्वीकारणं बंद करतो, तेव्हा आपण आतून खऱ्या अर्थाने जगणं थांबवतो. प्रगती थांबली की जीवनच थांबलं, असा ह्याचा अर्थ आहे.
म्हणजे आपण स्वतःला विचारायला हवं की आपण फक्त श्वास घेतोय की खरंच जगतोय.
अगदी, हाच प्रश्न आहे.
आणि याच विचारातून कदाचित पुढचा मार्ग दिसतो. तो शेवटचा संदेश खूप महत्वाचा वाटतो मला.
कोणता?
जे करावयाचे शिल्लक राहिले आहे त्याच्या तुलनेत आजवर जे केले आहे ते नेहमीच अपुरे असते.
बरोबर. ही भावना ही कायम हवी.
हो ना, सतत काहीतरी अजून आहे, अजून पुढे जायचंय, ही प्रेरणा यात आहे.
अगदी. आणि म्हणूनच लेखक आग्रहाने सांगतो की मागे पाहू नका. पुढे, नेहमीच पुढे पहा आणि नेहमीच पुढे चालत राहा. यात सगळं आलं.
सगळं सार यात आहे. भूतकाळात रमू नका, भविष्य बघा आणि चालत राहा.
सतत.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? काय घेऊन जायचं यातून?
थोडक्यात सांगायचं तर की खरं तारुण्य आपल्या वयावर अवलंबून नाहीये. कॅलेंडरवर तर नाहीच नाही.
ते कशावर आहे मग?
ते आपल्या आतल्या उर्मीवर आहे. सतत प्रगती करत राहण्याच्या, बदलत राहण्याच्या इच्छेवर.
म्हणजे जिथे प्रगती थांबते
तिथे वृद्धत्व सुरू होतं. पुढे चालत राहणं, सतत शिकत राहणं हेच खरं तारुण्य आहे. ही एक मानसिक आंतरिक अवस्था आहे.
खरंच, हा विचार आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो.
नक्कीच.
जाता जाता एक विचार मनात येतोय, जो ऐकणाऱ्यांनी ही स्वतःपुरता करावा कदाचित, की आपल्या रोजच्या जगण्यात सतत पुढे चालत राहा याचा अर्थ काय असू शकेल?
हां. बरोबर.
असं कोणतं एक अगदी छोटं पाऊल आपण आज उचलू शकतो जे आपल्याला थांबण्यापासून वाचवेल आणि प्रगतीच्या दिशेने अगदी थोडंसं का होईना पुढे नेईल.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.